आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास. भारतीय सैन्याच्या गौरवार्थ वाळव्यात शिवसेना शिंदे गटाच्या वतीने काढण्यात आली तिरंगा रॅली. राज्यात महायुती सरकारकडून तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील युद्धजन्य परिस्थितीत सैन्य दलाच्या समर्थनार्थ आणि भारतीय जवानांचे मनोबल वाढवण्यासाठी तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आलं आहे. भारताने ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पहलगाम हल्ल्याचा बदला घेतला. त्यानंतर भारतीय सैन्य दल आणि भारत सरकारच्या समर्थनार्थ आज वाळव्यात तिरंगा बाईक रॅली काढण्यात आली. शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा समन्वयक गौरव नायकवडी यांच्या नेतृत्वाखाली ही तिरंगा बाईक रॅली काढण्यात आली. हातात तिरंगी ध्वज घेऊन भारतीय सशस्त्र दलासह भारत मातेच्या विजयाच्या घोषणा देत वाळवा परिसरातून काढण्यात आलेल्या बाईक रॅलीमध्ये सरपंच संदेश कांबळे, सनी अहिर, पोपट अहिर, उद्योजक उमेश घोरपडे, डॉक्टर राजेंद्र मुळीक, उमेश कानडे, तौसिफ वलांडकर, नंदू पाटील, संजय अहिर, अदित मुळीक, नितीन घबक, संजय घोरपडे, अतुल अहिर, नितीन घबक, सुदामा कदम, गजानंद कदम, सतीश माने, सागर माने, शरद पवार, अमित पवार, सागर पाटील, किरण माळी, शिवाजी डकरे, सुधीर खराडे, सागर माने, अमोल घोरपडे, निलेश जाधव, प्रदीप पोद्दार, नंदकुमार गावडे, दीपक सोनवणे, बाजीराव नायकवडी, अजित घोरपडे, अनिल माने, विजय अहिर, पांडुरंग माळी, इसाक वलांडकर, रोहित नायकवडी, वैभव खोत, राजू वलांडकर, आनंदराव पाटील यांच्यासह हजारो कार्यकर्ते सहभागी झाले होते.